हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज माझ्याकडे एवढ्या साड्या पिको फॉल करायला आल्या. बघा किती साड्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 साड्या आहेत या. आणि एवढे फॉल आहेत, अजून आणखीन आणायचे आहेत बाकीच्या साड्यांचे. बघा आता कसे अर्जंट द्यायच्यात, अजून कधी देणार? त्या नवीन वर्षाची सुरुवात, मार्गशीर्ष महिना आल्यामुळे साड्या बायकांच्या द्यायच्या. बघा आता कशी पिको फॉल करते, बघत राहा तुम्ही. ही साडी परत ही एक छान आहेत का साड्या? हे 2-3 कस्टमरच्या साड्या आहेत. ही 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 हे तर मगरपट्ट्यातल्या आहेत तेव्हा मॅडमच्या. चला तर मग आपण पिको फॉल करून घेऊया. हे फॉल सगळे धुवून वाळवून घेतले, रोल करून घेतले, परत इस्त्री करायचं मग लावायचं, तेव्हा फिनिशिंग येते चांगली. आता फॉल अशा प्रकारे लावून घेते, असं सरळ लावून घेते, असं ठेवून. आपण आज साड्यांचे पिको फॉल करून घेणार आहे. बघा कशी सरळ कटिंग करते, जास्ती नाही काढायचं, सरळ थोडं कस्टमरचं आहे परत आणि कमी पडले की काय म्हणायचे, म्हणून थोडं सरळ लाईन घ्यायचं आणि कटिंग करायची. हे दुसरी साडी कट करून घेते. सरळ एक रेषेत केलं ना बरोबर टीप बसते, व्यवस्थित पिको होतो, पिको बेडिंग. असं आपण दोरा भरून घ्यायचं मशनीवरती, म्हणजे एक साथ भरून जाईल.
बघा असं भरायचं दोरा, म्हणजे व्यवस्थित भरतो. आता फॉल लावून घेते. कस्टमरची साडी टेबलावर घ्यायच्या आधी आपण असं पुसून स्वच्छ करून टेबल घ्यायचा, म्हणजे घाण होणार नाही याची काळजी घ्यायला लागते. चला आता फॉल लावून घेते. बघा अशा प्रकारचे साडी धरायची असं हे आणि लावून घ्यायचं, असं धरायचं आपल्याला. पूर्ण लावून घ्यायचं फॉल, म्हणजे व्यवस्थित. हे धागे निघतात ना म्हणून सावकाश करायला लागतं. बघा मैत्रिणींनो, बघा असं करायला दिसतंय का? असं बारीक पूर्ण करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. बघा असा झाला पिको, दिसतोय ना? असं थोडा आता एंडिंगला असं बंद करून घ्यायचं. बघा हे असं एंडिंगला कसं लॉक करायचं, डबल टिप मारायची म्हणजे लॉक होतं. झालं. आता फॉल लावून घेऊ. फॉल लावताना एवढी जागा सोडायची, म्हणजे एवढ्यात अंतर सोडायचं आणि मग फॉल लावायचा. बघा आता फॉल कशी लावते. हे असं धरायचं, इकडला हे असं बंद केलं म्हणजे हे ओळखायला येत नाही. हळूहळू हळू करत जायचं, कारण जास्ती फास्ट केलं तर मग मोठे मोठे असं हे पडतात टिपा. असं हे करायचं सरळ, खाली वर नाही होत मग. येते का? हे अशी टीप येते आणि असं हे बघा, हे आता पूर्ण झाल्यावर दाखवते तुम्हाला. बघा अशी आली पिकोची टीप फॉलची, बघू शकता तुम्ही. असंच पूर्ण लावून घ्यायचं. बघा मी थोडं थोडं दाखवते कारण मोठा व्हिडिओ होतो ना मग.
अशी येते बघा टीप. शेवटी <clears throat> फॉल हे असं करताना असं बंद करून असं लावायचं, फोल्ड करून, म्हणजे धागे नाही बाहेर निघणार. आणि थोडं पुढेपर्यंत घ्यायचं. म्हणजे व्यवस्थित फॉल लागतो, उसवत नाही जास्ती. बघा जमली का फॉल लावायला. असेच आता दुसरी साडी पण करून घेते. बघा माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. दुसरी पण घेते आता साडी. हे दुसरी साडी घेतली आता, याला पण फॉल लावायचा आहे. धागा एकसारखा आहे म्हणून लगेच दुसरी घेतली. हे पण असंच लावायचं. पूर्ण साडी लावून घेते मग दाखव. काही फॉल लावून झाला. आता ह्यो का एंडिंगला असं करते.
आपके जीवन के सारे दुखों
झाले दोन साड्यांचे फॉल लावून झाले. बघा हेच पण लावून झाले, असं दिसतंय ना. पण मी तुम्हाला एवढं काय शूट नाही केलं, व्हिडिओ मोठा होतोय ना. तिसरी साडी आहे बघा. आता ह्याचंही पिको असंच करून घेते.
उन फरिश्तों खाना नहीं पसंद करता।
पूर्ण करून घेते आता. दिसली का ही अशी? हे कट करून घेतली एक लेवल करून. हे असं फोल्ड करायचं आणि इथं लावायचं. सगळे असे लावून घ्यायचे म्हणजे छान. आता हे पदर क्रॉस आहे, हळूहळू करायला लागतं बघा. सरळ कट केले तरी पण क्रॉस चालले ते, खूप असं हळूहळू करायला.
धीरे धीरे हाथ काम करना।
फॉलला इस्त्री करायला इस्त्री गरम करायला ठेवली. आता आपण 3 साड्याचे फॉल इस्त्री करून घेऊ. बघा असं करून घ्यायचं म्हणजे चांगला फॉल बसतो. असं सगळ्या साड्यांना करून घेते.
अजून उद्या काय करायची, म्हणजे व्यवस्थित बसतं मग हात शिलाई. असं सगळ्या साड्यांना करून घेते, मग तुम्हाला दाखवते हात शिलाई कशी करायची. ही पण कस्टमर सगळे इस्त्री करून घेतली, आता झालं. बघा आता फॉलला हात शिलाई कशी करते. असं घ्यायचं पाटावर आणि असं इथनं सुरुवात करायची. हे घेतले टाका, इथून असं डबल दोरा घ्यायचं. थोडं जवळजवळ अंतरावर असं हात शिलाई करायची. असं गाठ बसणार नाही अशी काळजी पण घ्यायला लागते. आणि खालून दिसला तर चालेल दोरा, वरच्या बाजूनं नाही दिसला पाहिजे तेवढं. असा पूर्ण करून घेते, मग तुम्हाला दाखवते. बघा असं करून घेते. मी सोप्या पद्धतीनं शिकवते. ब्लाऊज शिवते, पिको फॉल, ड्रेस सगळं येतं, पण माणसाला कंटाळा एक असतो. असं हात शिलाई करत राहायची. बघा दिसली का, प्लेन आलं ना. आता पूर्ण साडीला करून घेते आणि दाखवते. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. फॉलला इस्त्री केली ना फॉल चांगला लागतो, म्हणजे सोपं पण जातं हात शिलाई करायला आपल्याला, पटापट होतं. बघा आता संपत आली ही साडी, म्हणजे प्लेन होतं ना. पूर्ण साडी केली हात शिलाई असं. चला आता सगळ्या अशा साड्या करून घेते, मग तुम्हाला एंडिंगचं दाखवते. घड्या हे घालून सगळ्या करून घेते. आता दुसरी साडी घेतली आता, हे पण अर्धी झालेली आहे, पण व्हिडिओ काय पूर्ण केलं नाही. हे असं करत बघा, हे जमतंय ना अशी. असं हाताने केलेलं छान पाटावर. प्लेन यासाठी सारखा हात फिरवायचं, कुठं घडी असं पडत नाही. इस्त्री केली तरी पण आपलं कस्टमरचे व्यवस्थित द्यायला लागतं ना.
झाली बघा ही साडी. बघा आता हे अशी करून ठेवायची, म्हणजे प्लेन होत जाईल, घडी पडेल. सगळ्या साड्या मी अशीच करते. आता गड्या करून ठेवून द्यायच्या. बघा बघा पूर्ण साड्याला आता फॉल लावून झाले. एवढ्या साड्यांना फॉल लावले मी. आता हे कस्टमर आले की द्यायचे त्यांना. बघा किती वेळ लागले सगळीकडनं. आता आल्यावर द्यायचे. छान आहेत ना साड्या? हो का? ही एक, हे दोन, हे तीन, हे चार, पाच, सहा, एवढ्या साड्या आहेत. छान जमले का फॉल करायला? व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, काय चुकलं तर कमेंट्स करत जा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच आता कटिंगचं काम करायचं, ब्लाऊज कटिंग करायचं तेवढ्याचे. बाय.